शुभांगी, आता तुला नववा महिना सुरू होईल हां, आणि लवकरच तुझी डिलिव्हरी होणार आहे हां. ते खरं मनापासून सांग बरं, तुला काय काय व्हावं असे वाटतं? मुलगी? अं, का रे, मनापासून सांग.
मुली चांगल्या असतात.
मुली चांगल्या असतात? अरे वा. हां, मुली मुली चांगल्या असतात, मुलीच आईवडिलाची चांगली काळजी घेतात. कारण मला आता बोलण्यातनं जाणवलं की तुझ्या आईवडिला आईवडिलांनी तुझं खूप लाड केलेले आहेत, कारण तू खूप त्यांच्यावर प्रेम करते.
माझे भाऊ पण करतात.
आणि तुला अं, तुला स्वतःलाही मुलगी व्हावं अशी वाटते हां, आणि तुझ्या मिस्टरांना?
माझ्या मिस्टरांना पण वाटतं.
मिस्टरांना बी मुलगी व्हावं अशी वाटते हां. क किती छान एकदम. म्हणजे तुझ्या घरा तुला स्वतःलाही मुलगी व्हावं आणि तू डिलिव्हरीसाठी ठाण्यावरनं आली इथं मुंबईवरनं हां. बरं बरं, असे अपेक्षा करू <laughs> की तुला आता नवीन वर्षामध्ये मुलगी होणार आहे हां. आणि मुलगी झाल्यावरती तर तू तर खुशच आहे, पण आम्हाला पण खूप आनंद होईल हां. छान वाटलं तुझ्याशी बोलून. जरी अं, तुझी उंची कमी असली तरी मुली मा माझ्या मा माहितीप्रमाणे मुली जर मुलगी झाली तर तिची उंची दीपिका पादुकोणपेक्षा बी जास्त असणार आहे.